शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे समोरील उपग्रहच्या छायाचित्रामध्ये चित्रामध्ये बघता विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पावसाचं अनुकूल स्थिती आहे इतरत्र ढगाळ वातावरण आहे महाराष्ट्राच्या उपग्रहित छायाचित्राचं निरीक्षण केलं असता विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात म्हणजे खास करून सांगली सोलापूर लातूर धाराशिव नांदेड चंद्रपूर गडचिरोली वर्धा यवतमाळ नागपूर भंडारा गोंदियाचा दक्षिणी भाग मराठवाड्यातील बीडपूर्व छत्रपती संभाजीनगर जालना परभणी वाशिम हिंगोली जळगाव या काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचं वातावरण आहे कोकण किनारपट्टीला खास करून पालघर ठाणे मुंबई विभागात मध्यम सरी होत आहेत आपण पुढील सात दिवसाचा अंदाज बघणार आहोत आज हवामानात बदल होत असून एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र पूर्व विदर्भाच्या दिशेने सरकतं आहे त्यामुळे आज चोवीस तारखेला बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाळं वातावरण तयार होऊ शकतं त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार धुळे जळगाव जिल्ह्यामध्ये उत्तरेला जोरदार पावसाची शक्यता आहे संपूर्ण कोकणात मध्यम सरी होण्याची शक्यता आहे कोकणात म्हणजे खास करून मुंबई आणि परिसरात उद्याही जोरदार मुसळधार पाऊस असण्याची शक्यता आहे विरळ स्वरूपामध्ये उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं वातावरण राहणार आहे एकूणच महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये आपण सव्वीस तारखेनंतर पावसात जोर कमी होईल असं सांगितलं आहे परंतु बंगालच्या उपसागरातून पुन्हा नव्याने कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत असल्यामुळे ही उघडी फार काळ राहील असं वाटत नाही आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की दक्षिणेच्या राज्यांमध्ये उघडीप निर्माण झालेली आहे आणि त्याचा प्रभाव महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल त्यामुळे एक छोटा पावसाळी खंड निर्माण होऊ शकतो सत्तावीस तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातोरण राहील मात्र उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात देखील पावसाळी वातावरण कमजोर होणार आहे तीच परिस्थिती अठ्ठावीस तारखेलाही असणारे पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलका ते मध्यम पावसाचं वातावरण राहणार आहे विदर्भात विरळ स्वरूपात पावसाळी वातावरण आहेच कोकणात देखील हलक्या सरी होतील महाराष्ट्रात पुन्हा एकदा विरळ पावसाचं वातावरण तीस तारखेला सुरू होईल म्हणजे सव्वीस तारखेपासून तर जवळपास तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाची उघडीप आहे आणि ही पिकांसाठी अतिशय उपयुक्त राहील कारण दीर्घकाळ ढगाळ वातावरण राहिल्यामुळे महाराष्ट्रातील पिकांवर विपरीत परिणाम झाला आहे स्कायमेटचा अंदाज बघितला तर आज विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण असं पावसाळ्यातून राहण्याचा अंदाज कायम आहे उद्या मात्र पावसाचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल कोकणात मात्र जोरदार सरी होणार आहेत पावसाचा जोर सव्वीस तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात कमी होणार आहे ढगाळ परिस्थिती मात्र काही विभागात राहील पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण पुढे सत्तावीसला असणार आहे महाराष्ट्रात इतरत्र पावसात जोर कमी होईल कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण अठ्ठावीसलाही असेल परंतु महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा असं पावसाळी वातावरण उघडणार आहे विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण एकोणतीसलाही असण्याची शक्यता आहे तेच वातावरण तीसलाही असेल दरम्यान महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाळी वातावरण सुरू होईल मात्र अतिशय छोटा असा सव्वीस ते तीसच्या दरम्यानचा पावसाळी खंड निर्माण होण्याची शक्यता आहे परंतु पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात वातावरण बदलत असल्यामुळे हा खंड मोठ्या स्वरूपात राहणार नाही स्कायमेटच्या अंदाजानुसार असलेला पावसाळी खंड हा केवळ पावसाचं प्रमाण कमी होणार आहे हा कडकडीत उघडीपीचा खंड नाही हलक्या स्वरूपात विरळ पाऊस या काळात होऊ शकतो इतर मॉडेलच्या तुलनेत ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलचा आपल्यासाठी अंदाज महत्त्वाचा आहे कारण या अंदाजावर आपण जास्त विश्वास करतो कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाचा जोर आज देखील असणार आहे महाराष्ट्रात इतरत्रही विरळ पावसाची शक्यता आहे पंचवीस तारखेला महाराष्ट्रातील पावसात जोर कमी व्हायला सुरुवात होईल मात्र कोकण आणि पूर्व विदर्भ असं वातावरण पंचवीस तारखेला असणार आहे आपण या मॉडेलमध्ये सुद्धा बघतो आहोत की कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळ्यातून राहणार आहे इतरत्र पाऊस उघडतो आहे सव्वीस तारखेला सत्तावीसलाही आपण बघतो विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्यातून राहील इतरत्र पावसाची उघडीप राहणार आहे अठ्ठावीसला मात्र या मॉडेलने एक कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा बंगालच्या उपसागरातून सक्रिय होताना दाखवलं आहे त्यामुळे मराठवाडा विदर्भ असं पावसाळ्यातून वाढेल कोकणातील पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे हे हलकं कमी दाबाचं क्षेत्र उत्तर महाराष्ट्रावर एकोणतीस तारखेला प्रभावी राहील कोकणात पावसाचं प्रमाण हलक्या स्वरूपात राहील महाराष्ट्रात तसा पावसाचा प्रभाव कमीच राहील साधारण तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कमीच राहणार आहे कोकणात दक्षिण कोकणात पावसाचं वातावरण सातत्याने चालू राहील कारण त्याला पावसाळी स्रोत हा अरबी समुद्रातून आहे त्यामुळे एकूणच आपण बघतो की वातावरण बदलतंय विदर्भाच्या उत्तरेकडील भागात आणि पूर्व विदर्भात जोरदार पाऊस एकतीस तारखेला असणार आहे कोकणात हलक्या सरी होतील महाराष्ट्रात दरम्यान उघडीपच असणार आहे एक ऑगस्टला विदर्भाकडून पावसाळी वातावरण वाढेल कमी दाबाचा प्रभाव वाढेल दोन तारखेला मध्य भारतावर कमी प्रभाव वाढल्यामुळे राजस्थान गुजरात मध्य प्रदेश किंवा उत्तरेकडील राज्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल पूर्वेकडील राज्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात आणि कोकणात देखील दोन ऑगस्टपासून पावसाचं प्रमाण वाढणार आहे त्यामुळे ऑगस्टमध्ये पावसाचा खंड मोठ्या प्रमाणात आहे हे जे सांगितलं जातं याला अजून तरी कुठलाही आधार नाही मात्र सव्वीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होईल विरळ स्वरूपात याही काळात पाऊस पडत राहणार आहे कडकडीत उघडीप नाही मात्र पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात कमी होईल सध्या मध्य भारतावर कमी दाबाचं क्षेत्र आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणात देखील पावसाळी प्रमाण राहणार आहे महाराष्ट्रात उत्तरेला एक हजार हेक्टापासकल हवेचा दाब आहे तर विदर्भात नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टापासकल हवेचा दाब आहे यापुढे पूर्व भारतामध्ये कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होतील व ते उत्तर भारताकडे सरकतील आणि त्यामुळे या भागात पावसाचं प्रमाण वाढेल दरम्यान आठवडाभर महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे आज उद्या पावसाळी प्रमाण राहील परंतु सव्वीस ते तीसच्या दरम्यान पावसाळी आतोरण कमजोर होईल या मॉडेलने मात्र येत्या दहा दिवसामध्ये विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाळं वातावरण दाखवलं आहे मराठवाड्यातही हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे कोकणातही जोरदार पाऊस होईल मात्र मराठवाड्याचा दक्षिणी भाग मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता दाखवण्यात आली आहे सध्या महाराष्ट्रामध्ये विदर्भात पावसाचं अनुकूल वातावरण आहे मराठवाड्याच्याही पूर्व भागात अनुकूल वातावरण आहे कोकण किनारपट्टीला देखील जोरदार सरी होत आहेत एक कमीदाबाचा हलका प्रभाव अजूनही विदर्भ मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आहे कोकणातही आजही जोरदार सरी होतील उद्या देखील कोकणातील पावसात जोर कायम असेल पूर्व विदर्भातही पावसाळी वातावरण पंचवीस तारखेला राहील महाराष्ट्रात मात्र पावसाळी वातावरण सव्वीसपासून कमजोर होतं आहे विदर्भात आणि कोकणात पावसाळी सरी राहू शकतात थोडा मराठवाड्यातही विरळ पाऊस होऊ शकतो उत्तर महाराष्ट्रातही विरळ पाऊस होऊ शकतो परंतु पावसात जोर कमी होईल एक कमी दाबाचं क्षेत्र साधारण महाराष्ट्राच्या उत्तरेकडून सरकत असल्यामुळे हा पावसाळी खंड किंवा उघडी ही महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून राहील त्यामुळे एकूणच पावसाचा जोर महाराष्ट्रात बहुतांश भागात कमी राहणार आहे या दरम्यान कोकणातील पावसात जोरही कमी होईल तीस तारखेला वातावरण बदलेल आणि पुन्हा एकदा थोडं पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल आपण एकतीस तारखेला बघतो पावसाचं अनुकूल स्थिती निर्माण होते विदर्भ मराठवाडा असं पावसाळी वातावरण तयार होते उत्तरेकडून महाराष्ट्राच्या पावसाळी वातावरण तयार होणार आहे पुन्हा एक मध्य भारतावर कमीदाब सरकणार आहे त्यामुळे एकतीस तारखेपासून पुढे पुन्हा वातावरण बदलेल मात्र पावसाची उघडीप ही सोलापूर सांगली लातूर धाराशिव बीड दक्षिण अहिल्यानगर दक्षिण नांदेड दक्षिण या भागात राहणार आहे त्यामुळे एकूणच दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्र या भागात पावसाची उघडीप तयार होते इतरत्रही मोठ्या प्रमाणात पावसाची उघडीप साधारण सव्वीस तारखेपासून तीस तारखेच्या दरम्यान राहील असा अंदाज आहे दरम्यानच्या काळात विरळ पाऊस महाराष्ट्रात पडेल ऑगस्टमध्ये पावसाचा मोठा खंड राहील अशा प्रकारच्या ज्या बातम्या आहेत त्यांना आधार नाही त्यामुळे ऑगस्टमध्येही महाराष्ट्रात कमी येऊन पावसाळी उतरून राहण्याची शक्यता आहे त्यासंदर्भात कोणतेही मॉडेल अद्याप दीर्घकालीन पावसाचा खंड दाखवत नाही आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बळीराजा